नरेंद्र मोदी ह्या देशाचा नोकर आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. तो आहे प्राईम मिनिस्टर, तो जगासाठी भारताचा प्राईम मिनिस्टर आहे आणि ते आम्ही मानतो, पण ह्या देशाच्या नागरिकासाठी तो एक नोकर आहे हे असताना लक्षात घ्या. सत्ता ही खऱ्या तुमच्या हातामध्ये आहे. सत्ता ही सर्वसामान्य माणसाच्या हातामध्ये आहे, पण तो जर चिरीमरीमध्ये विकत गेला, जुनी म्हण होती राजा तशी प्रजा, आता फक्त उलट झालेलं आहे की प्रजा तशी राजा. आता ही म्हण उलटी झालेली आहे, प्रजा तशी राजा. प्रजा जर बेईमान असेल तर राज्यकर्ता कुठला असणारा इमानदारीत राहणार आहे. प्रजा जर बेईमान असेल तर राजा कुठे इमानदार राहणार आहे? त्याच्याही अंगात येते तसं नरेंद्र मोदीच्या अंगात येले. आणि तो म्हणतो डोनाल्ड ट्रम्प कोण, तो म्हणतो पुतीन कोण, तो अमुक म्हणतो कोण. आता डिसेंबरला त्यांनी असणारा पुतीनला बोलवलंय, पाच तारखेला येईल आणि आम्हाला हे हत्यार दे, ते हत्यार दे, ते हत्यार दे, असं रडत रडत त्या ठिकाणी बसणार. आत्ताचा असणारा हा जो काळ आहे, आपण आपल्या प्रश्नावरती तर लढतो, आरक्षणाचा असेल त्याच्यावरती लढतो, अभिमानाचा आहे त्याच्यावरती लढतो, बेरोजगारी आहे त्याच्या विरोधात लढतो, पण त्याच्याच बरोबर जे प्रश्न नव्हते ते मोदींनी आता निर्माण केले हे लक्षात घ्या.